नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. आपल्या सर्वांच्या घरी सकाळ संध्याकाळ देवपूजा होते, त्यानिमित्ताने देवाजवळ दिवासुद्धा लावला जातो. बऱ्याचदा आपण देवी देवतांना वेगवेगळ्या पदार्थांचे नैवेद्यसुद्धा दाखवतो. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देवाजवळ दिवा लावण्याचे काही महत्त्वाचे नियम आणि दिव्याची महतीसुद्धा सांगणार आहे. नैवेद्याबाबत एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्याबरोबर शेअर करायची आहे. सर्व माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, सर्वात प्रथम आपण दिव्याबद्दल बोलूया. आपण देवपूजा करताना सर्वात आधी दिवा लावतो. तुमच्यापैकी कुणी जर देवांची संपूर्ण पूजा झाल्यावर डायरेक्ट आरतीच्या वेळा दिवा लावत असेल तर ते अतिशय चुकीचं आहे. आता भरपूर जण असं म्हणतील की आम्ही आरतीच्या वेळा तुपाचं निरांजन लावतो, मग ते सुरुवातीलाच लावून ठेवलं तर शेवटपर्यंत कसं राहणार? तर बघा, तुम्हाला जर आरतीच्या वेळात तुपाचंच निरांजन लावायचं असेल तरी पण तुम्ही जेव्हा देवपूजेला सुरुवात करतात, मग ती तुमची दररोजची देवपूजा असो किंवा काही सणावारांची पूजा असो किंवा व्रतवैकल्यांची पूजा असो, पण जेव्हा तुम्ही ती पूजा करायला सुरुवात करतात तर सुरुवातच तुम्हाला दिवा लावून करायची आहे. कारण कोणतंही पूजन दिवा लावल्याशिवाय पूर्ण होत नाही, ते अपूर्णच असतं. त्यामुळे हा एक नियम लक्षात ठेवायचा. ज्यांना आरतीच्या वेळात तुपाचं निरांजन लावायचं असतं तर त्यांनी त्यावेळेस ते लावावं, पण सुरुवातीला तेलाचा दिवासुद्धा लावलेला असावा. आपण जी काही पूजा करतो ती सर्व पूजा भगवंतापर्यंत पोहोचवण्याचं कार्य दिव्यामार्फतच होत असतं. म्हणून धर्मशास्त्राने हा नियम घालून दिलेला आहे की देवपूजा करण्यापूर्वी सर्वात आधी दिवा लावावा आणि आपण सर्वांनी हा नियम पाळला पाहिजे. घरामध्ये दिवा लावल्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते आणि घरामध्ये चैतन्याचं वातावरण तयार होतं. दिवा लावण्यापूर्वी काही गोष्टींकडे लक्ष देणं खूप आवश्यक आहे. यालाच आपण दिवा लावण्याचे नियमसुद्धा म्हणू शकतो. आपण देवघरामध्ये जो दिवा लावतो तो लावण्यापूर्वी घासून पुसून लख करावा आणि नंतरच आपण त्यामध्ये तेल टाकावं, दुहेरी वात घालावी आणि तो दिवा देवासमोर प्रज्वलित करावा. आता प्रत्येक ठिकाणी आपण धातूचेच दिवे वापरतो असं नाही, काही ठिकाणी आपण मातीचे दिवे म्हणजेच पंत्यांचा सुद्धा वापर करतो. तर जोपर्यंत तुम्हाला ती पंती स्वच्छ करून पुन्हा पुन्हा वापर करणं शक्य होईल तोपर्यंत तुम्ही तीच वापरली तरीसुद्धा चालतं. कारण बरेच जण विचारतात की पंती एकदाच वापरायची आणि नंतर लगेच फेकून द्यायची का, किंवा मग आपण प्रत्येक वेळा नवीनच पंती वापरायची का? तर असं नाही. आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजे उगीचच पैसा खर्च करायचा आहे असं नाही. आपल्याला पंती जितक्या वेळा वापरता येईल तितक्या वेळा आपण ती स्वच्छ करून पुन्हा वापरू शकतो. पण एक काळ असा येतो किंवा एक वेळ अशी येते की पंती गळायला लागते किंवा मग थोडीफार तुटते फुटते किंवा मग असं होतं त्यामध्ये आपण जे काही तेल तूप टाकलेलं असतं ते त्या मातीतून पाझरायला लागतं.
अशा वेळेस मात्र आपल्याला ती पाझरणारी पंती वापरायची नाही आहे. एक 2-3 वेळा किंवा जोपर्यंत शक्य होईल तोपर्यंत तुम्ही ती मातीची पंती किंवा दिवा वापरा आणि नंतर ती पंती तुम्ही साईडला टाकून द्या किंवा मग तुम्ही डायरेक्ट ती कचऱ्यामध्ये टाकून दिली तरीसुद्धा चालेल, कारण तिचा नंतर काहीही उपयोग होत नसतो आणि मग तुम्ही परत दुसरी पंती वापरायला काढू शकता. काही जणांच्या घरचे दिवे अतिशय बघण्यासारखे असतात. याचे दोन अर्थ होतात, म्हणजे काही जण खूप काळजी घेतात, खूप स्वच्छता ठेवतात आणि तो दिवा अतिशय स्वच्छ असतो, त्यामध्ये तेल तूप आपण जे काही टाकतो तर अजिबात कोणत्याही प्रकारचा कचरा किंवा काळवंडलेलापणा आपल्याला दिसत नाही. जसजसे दिवे जुने होत चालतात तर थोडाफार काळपटपणा येऊ शकतो, काही हरकत नाही. पण काही जणांच्या बाबतीत असं होतं की खूप अस्वच्छता ठेवतात, म्हणजे फक्त दररोज चाललंय दिव्यामध्ये तेल तूप घालणं, वात नवीन घालणं आणि दिवा प्रज्वलित करणं, म्हणजेच काय त्यांना वाटतं आपण खरंच देवपूजा करतो आहोत, पण स्वच्छतेची काळजी अजिबात घेत नाही. दिवे अक्षरशः तेल तुपाने गंजून जातात, खूप असा चिकटपणा त्याच्यावर येतो. आपल्या घरामध्ये आपलं घर बंद जरी असलं तरी पण खूप धूळ जमा होते आणि जर समजा तुम्ही गावाकडे राहत असाल तर गावाकडे आपले बऱ्याच वेळा दरवाजे खिडक्या उघड्या असतात आणि ती धूळ जर समजा दिवा शांत झाल्यानंतर त्या तेलकट दिव्यावर जाऊन बसली तर ते दिवे गंजायला लागतात. त्यामुळे तुम्हाला दररोज शक्य होणार नाही, तरी पण तुम्ही 2-3 दिवसा मिळून एकदा दिवा स्वच्छ करत जा आणि असा स्वच्छ दिवा देवासमोर प्रज्वलित करत जा, जेणेकरून पूजा करताना सुद्धा तुम्हाला अतिशय प्रसन्न वाटेल आणि तुमच्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी म्हणजे सकारात्मक ऊर्जा तयार होईल. काही ठिकाणी देवाजवळ 2 दिवे लावण्याची पद्धत असते, म्हणजे भलेही दोन्ही तेलाचे असतील किंवा दोन्ही तुपाचे असतील, पण 2 दिवे लावण्याची पद्धत असते. तर त्यांनी तीच फॉलो केली, म्हणजे त्याच पद्धतीने दररोज 2 दिवे लावले तरीसुद्धा चालेल. ज्यांच्याकडे एकच दिवा लावला जातो त्यांनी एकच लावला तरीसुद्धा चालेल, किंवा मग एक दिवा देवासमोर कायमस्वरूपी लावायचा, तो जेव्हा शांत होईल तेव्हा होईल. आणि आरतीच्या वेळा तुम्ही तुपाचं निरांजन लावू शकता. तुपाचं निरांजन जेव्हा आपण देवीजवळ लावतो, देवाजवळ लावतो, तर माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये पटकन होतं किंवा माता लक्ष्मी त्या दिव्याकडे पटकन आकर्षित होते, आपले धनप्राप्तीचे मार्ग खुले होतात. त्यामुळे आरती करताना बऱ्याच वेळा असं सांगितलं जातं की तुम्ही तुपाचं निरांजन लावा. गाईचं तूप तुमच्याकडे नसेल तर तुम्ही वनस्पती तूप किंवा म्हशीचं तूप वापरलं तरीसुद्धा चालेल, फक्त त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद मिक्स करायची आणि पिवळसर ते तूप तयार करून घ्यायचं आणि अशा पद्धतीचा दिवा तुम्ही लावू शकता. आणि ज्यांना तुपाचा वापर करणं शक्यच होणार नाही त्यांनी आपापला तेलाचा दिवा लावला तरीसुद्धा चालतं. बऱ्याच वेळा तेलाचा दिवा आणि तुपाचा दिवा यामध्ये मतभेद होतात. जसं की ओवाळताना सुद्धा, म्हणजे मलाही बऱ्याच वेळा कमेंट्स येतात की तुम्ही जेव्हा आरतीसारखं ओवाळता तेव्हा तुपाचं निरांजन वापरत जा. पण मग एक श्लोक आहे बघा, माता लक्ष्मीच्या संदर्भातला आहे. तिळाचे तेल कापसाची वात दिवा जळो मध्यान्हात, म्हणजे दिव्या दिव्या रे दीपकार काणी कुंडल मोतीहार शुभं करोती कल्याणम हा जो श्लोक आहे तर त्यामध्ये सरळ सरळ आपल्याला तिळाच्या तेलाचा उल्लेख ऐकायला मिळतो. त्यामुळे आपली श्रद्धा शेवटी महत्त्वाची आहे. आपण कोणतं तेल वापरतो, कोणतं तूप वापरतो हे महत्त्वाचं नाही आहे. जेव्हा संध्याकाळी म्हणजे रात्र होण्याच्या अगोदर जेव्हा संध्याकाळची वेळ होते तेव्हा पहिली चांदणी पडते, तर ती वेळ आपल्याला दिवा लावण्यासाठी अतिशय शुभदायी मानली जाते. किंवा मग आपल्याला बाहेर दिसतं की पक्षी त्यांच्या घराकडे परतताना दिसतात, तर त्यावेळेस आपल्या घरामध्ये आपण दिवा लावला पाहिजे. जेव्हा सूर्य मावळतीला जातो तर त्याच वेळेत आपल्या घरामध्ये दिवे लागण झाली पाहिजे. देवपूजेमधल्या काही गोष्टी अतिशय छोट्या छोट्या आहेत, पण आपल्याला त्या माहिती नसल्यामुळे आपल्याकडून चुका होतात आणि नंतर आपण पश्चाताप करत बसतो. पण अजिबात घाबरायचं काही कारण नाही. देव हा भक्तीचा विषय आहे, भीतीचा नाही. त्यामुळे या गोष्टी जर आपण समजून उमजून घेतल्या, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला आपण त्या समजावून सांगितल्या तर नक्कीच प्रत्येकाला त्या माहिती होतील आणि कुणीही पूजा करताना त्या चुका करणार नाही. तर बरेच जण हे विचारतात, आपण देवासमोर जो दिवा लावतो तर त्यामध्ये तेलाचा दिवा आपल्या कोणत्या साईडला ठेवायचा, तुपाचा दिवा आपल्या कोणत्या साईडला ठेवायचा. आणि परत त्यामध्येही एक गोंधळ असा असतो, आपली उजवी बाजू की देवाची उजवी बाजू, आपली डावी बाजू की देवाची डावी बाजू. तर लक्षात घ्या, तुपाचा दिवा नेहमी आपल्या उजव्या बाजूला म्हणजेच देवाच्या डाव्या बाजूला लावावा आणि तेलाचा दिवा नेहमी आपल्या डाव्या बाजूला म्हणजेच काय, देवाची ती उजवी बाजू येईल. कारण आपण देवासमोर पूजा करण्यासाठी बसलेलो असतो तर आपलं आणि देवाचं तोंड एकमेकांच्या विरुद्ध दिशेला असतं. त्यामुळे हे जे वाक्य आहे, दोन वाक्य, आपली डावी बाजू की देवाची डावी बाजू, तर ते तुम्ही लक्षात ठेवलं तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा गोंधळ पूजा करताना होणार नाही. आपण मंदिरांमध्ये जरी गेलो तरी आपल्याला हे सहज लक्षात येतं आणि जर तुम्ही दररोज देवपूजा करत असाल तर तुम्हाला या गोष्टी अगदी सहज सोप्या होऊन जातील. जे कधीतरी एकदा पूजा करतं तर त्याचा नक्कीच गोंधळ उडणार आहे, पण घाबरायचं काही कारण नाही. बरेच जण हाही प्रश्न विचारतात की देवासमोर आपण जो दिवा लावतो तर त्या वातीची दिशा कोणत्या बाजूला ठेवायची. यासाठी फक्त एकच नियम आहे, दक्षिण दिशेला वातीचं तोंड करायचं नाही, बाकी इतर कोणत्याही दिशेला तुम्ही या दिव्याच्या वातीचं तोंड करू शकता. आणि दुसरा महत्त्वाचा नियम की देवाचं मुख आपल्यासमोर दिसतं तर देवाकडे तोंड करून आपल्याला तो दिवा ठेवायचा असतो, कारण आपल्यामार्फत आपण जी काही प्रार्थना करतो किंवा देवाची जी काही स्तुती करतो ती एक प्रकारे आपण देवापर्यंत पोहोचवण्याचं कार्य करत असतो आणि त्यानंतर देव आपल्याला त्या दिव्याच्या ज्योतीद्वारे काही ना काही संकेत देतो किंवा मग आपल्याला आशीर्वाद देण्याचं काम करतो. बऱ्याच वेळा आपल्याला दिव्यामध्ये फूल तयार होताना दिसतं किंवा मग दिव्याची जी वात आहे त्याचा जो प्रकाश आहे तो कमी जास्त होताना किंवा त्यामध्ये सुद्धा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे संकेत आपल्याला जाणवतात. कधी दिसतात, कधी दिसतही नाही, पण देव आपल्यावर कधी प्रसन्न होतात किंवा मग आपली पूजा सार्थकी लागली तर बऱ्याच जणांना याचे अनुभव दिव्यामध्ये फूल तयार झाल्यानंतर आले असतील आणि बरेच जण ते कमेंट्समधून सांगतसुद्धा असतात. तर आपलं काम फक्त हे आहे की देवासमोर दिवा लावणं आणि देवाची मनोभावे पूजा करणं, श्रद्धापूर्वक पूजा करणं. तुम्ही जर शक्यतो जो उंच वातीचा दिवा असतो की ज्याची वात सरळ आकाशाकडे जाते अशा पद्धतीची, की ज्याची वात आपण मधून ओवतो दिव्याच्या, तर त्या पद्धतीचे जर तुम्ही दिवे निवडले तर तुमचा कोणत्याच प्रकारे गोंधळ होणार नाही की दिव्याच्या वातीची दिशा कोणत्या बाजूला करायची, कारण ती वात जी आहे ती सरळ असणार आहे. आणि तसंही मी तुम्हाला सांगितलं की दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते, त्यामुळे आपण फक्त धनत्रयोदशीच्या दिवशी जे दीपदान करतो किंवा पितरांच्या नावाने जे दीपदान करतो तर त्या वातीची दिशा आवर्जून दक्षिणेकडे करायची. बाकी इतर वेळा तुम्ही कोणत्याही ठिकाणी दिवा लावला, देवाजवळ म्हणा, तुमच्या मुख्य दरवाजामध्ये म्हणा किंवा तुळशीजवळ म्हणा, तर तिथे त्या वातीचं तोंड जे आहे ते तुम्हाला दक्षिण दिशेला करायचं नाही आहे. तुम्ही मुख्य दारामध्ये दिवा लावत असाल तर तो तुम्ही तुमच्या डाव्या साईडला किंवा मग म्हणजे घरातून येताना डाव्या साईडला किंवा घरातून बाहेर जाताना डाव्या साईडला किंवा उजव्या साईडला लावला तरीसुद्धा चालेल. म्हणजे त्यामध्ये अजिबात गोंधळ करायचा नाही. तुमच्या त्या मुख्य दरवाजातून बाहेर ये जा करताना तुम्हाला वाटलं की मला आज डाव्या साईडला लावायचं आहे तर तुम्ही डाव्या साईडला लावा, उजव्या साईडला लावायचं असेल तर उजव्या साईडला लावा. फक्त त्याची जी वात असेल तर ती घराकडे न करता घराच्या बाहेरच्या दिशेने करायची, कारण असाच दिवा बघायला योग्य वाटतो. घराकडे तोंड करून त्या दिव्याच्या वातीची दिशा आपल्याला करायची नाही आहे. भलेही तुमचा दरवाजा दक्षिणमुखी असला तरीसुद्धा, किंवा मग त्यावेळेस तुम्ही जेव्हा दिवा लावता तर त्या वातीची दिशा तेव्हा दक्षिणेला गेली तरीसुद्धा चालेल, कारण काही गोष्टी ज्या आहेत त्या वास्तुशास्त्रानुसार बांधलेल्या नसतात, पण मग त्याला काही इलाज नाही, आपण त्याच्यावर असे छोटे मोठे उपाय करू शकतो. म्हणजे जास्त गोंधळात तुम्ही तिथे पडू नका किंवा मग जास्त तुमचं डोकं तिथे चालून तुमचा वेळ तुम्ही वाया घालवू नका. अगदी सहज साधं सोपं करून किंवा मनोभावे आपल्याला फक्त तो उपाय करायचा आहे, तिथे दिवा लावायचा आहे म्हणून तिथे तुम्ही तो दिवा लावू शकता. आणि याचं दुसरं उत्तर असं आहे की जो कोणी आपल्या घरामध्ये प्रवेश करतो किंवा माता लक्ष्मीच्या नावाने म्हणा किंवा आपल्या कुलस्वामिनीच्या नावाने म्हणा, आपण मुख्य दरवाजामध्ये दिवा लावतो की देवी देवतांना तुम्ही आमच्या घरामध्ये प्रवेश करा. आणि जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला ओवाळत असतो तर साहजिक वातीची दिशा आपण त्याच्याकडे येईल अशा पद्धतीने करतो. त्यामुळे आपल्याला या दिव्याच्या वातीची जी दिशा आहे ती घराच्या बाहेर राहील अशा पद्धतीने करायची आहे. घरात येताना म्हणून नाही करायची. ज्या व्यक्ती दररोज देवाजवळ दिवा लावतात, तुळशीजवळ दिवा लावतात, आपल्या मुख्य दरवाजाजवळ दिवा लावतात, त्यांना नक्कीच समृद्धी मिळते आणि त्यांच्या कष्टाचं निवारण होतं. परंतु या गोष्टीकडे सुद्धा लक्ष द्यावं की कोणतंही कार्य करताना नियमपूर्वक आणि योग्य पद्धतीने ते काम केलं तर त्याचं पूर्ण फळसुद्धा आपल्याला प्राप्त होतं. जर तुम्ही खूप कष्ट करता परंतु त्याचं योग्य फळ तुम्हाला मिळत नसेल, तुमचा व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल, तुम्हाला नोकरीची आवश्यकता असेल परंतु नोकरी मिळत नसेल, तुम्ही कर्जबाजारी झाला असाल, अशा वेळी सर्व परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीसमोर दररोज तुम्हाला शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. परंतु यातील दिव्याची वात ही लाल रंगाच्या दोऱ्याची असावी. तर जो कलावा असतो तर त्याची वात तुम्ही करू शकता. इतर वेळा कसं आपण दिवा लावताना दुहेरी वात लावतो, जीवाचं आणि शिवाचं, जीवा शिवाचं प्रतीक म्हणून दुहेरी वात आपण दिव्यामध्ये लावत असतो. पण लाल कलावा जर तुम्ही बघितला असेल तर तो अनेक बारीक बारीक धाग्यांनी मिळून बनलेला असतो, त्यामुळे ती वात तुम्ही डायरेक्ट त्या जाड दोऱ्याची लावली तरीसुद्धा चालतं. तिथे तुम्हाला कापसाच्या वातीची गरज नाहीये. तुमच्याकडे जर लाल पिवळ्या रंगाचा धागा म्हणजेच कलावा नसेल, ज्याला आपण रक्षासूत्रसुद्धा म्हणतो, तर तुम्ही फुलवातसुद्धा लावू शकता. तिथे तुम्हाला दुहेरी वात लावण्याची काही गरज नाहीये. तर दिवा जेव्हा आपण लावतो तर दिव्याला आसन देणं खूप महत्त्वाचं आहे. दिव्यालासुद्धा हळदी कुंकू लावायचं, फूल वाहायचं, नमस्कार करायचा आणि नंतरच तुम्ही पुढच्या पूजेला सुरुवात करायची आहे. यामुळे काय होतं, धनप्राप्तीचे मार्गसुद्धा सुकर होतात आणि याचे फायदे बघून तुम्हीसुद्धा स्वतः अचंबित व्हाल, कारण तुमच्याकडे धनाचा ओघ वाढेल, तुमची वेगाने प्रगती होईल. अशाच प्रकारे तुमच्यावर जर खूप मोठं संकट आलं, तुम्हाला कशाची अनामिक भीती वाटत असेल तर हनुमानांसमोर दररोज तुम्हाला लाल वातीचा दिवा लावायचा आहे, ज्याला आपण रक्षासूत्र किंवा कलावा म्हणतो. आणि त्यासाठी जर तुम्हाला चमेलीचं तेल मिळालं तर तुम्ही नक्कीच ते वापरा, नाहीतर मग दुसरं कोणतंही वापरलं तरीसुद्धा चालेल. आणि हा दिवा आपल्याला तीन मुखी लावायचा आहे, म्हणजेच एकाच दिव्यामध्ये आपल्याला तीन वाती लावायच्या आहेत. तीन दिशांना तीन करून तुम्ही या वाती लावायच्या. यामुळे काय होतं, हनुमानजींची कृपा आपल्यावर होते आणि आपण त्यांना महाबली हनुमान किंवा संकटमोचन हनुमान म्हणतो. त्यामुळे त्यांची कृपा जर आपल्यावर झाली तर आपली अनामिक भीती जी असते किंवा कष्ट असतात ते दूर होतात. हा उपाय तुम्ही हनुमानांना प्रसन्न करण्यासाठी आणि तुमच्या इच्छांच्या पूर्तीसाठी सुद्धा करू शकता. जर तुम्हाला हे दररोज करणं शक्य झालं नाही तर तुम्ही मंगळवार आणि शनिवार हे 2 दिवस मारुतीरायांचे म्हणजेच हनुमानजींचे म्हणून आपण त्यांच्याकडे बघतो, तर त्यावेळेस फक्त हा दिवा लावला तरीसुद्धा चालेल.
ज्याला खूप आजारपण असेल, काही ना काही छोटे मोठे आजार दुखणे पाठीमागे लागलेले असतील तर त्यांनीसुद्धा हा उपाय नक्की करा. त्यांचं आजारपण दूर पळून जाईल, त्यांनासुद्धा एक प्रकारचं बळ मिळेल, शक्ती मिळेल आणि आजारपणामुळे जो काही अशक्तपणा आपल्याला आलेला असतो तर तो सुद्धा दूर होईल. देवपूजेसाठी कोणतं तेल वापरावं, म्हणजेच दिव्यामध्ये कोणतं तेल वापरावं हा तुमचा नेहमीच प्रश्न असतो. तर तिळाचं तेल, मोहरीचं तेल तुम्ही वापरू शकता आणि जर तुम्हाला ते मिळालं नाही तर आपलं जे खाद्यतेल असतं जे आपण स्वयंपाकामध्ये वापरतो तर त्यातलंच काही तेल तुम्ही छोट्याशा बाटलीमध्ये भरून ठेवा किंवा देवाचं तेल वेगळं तुम्ही भरून ठेवायचं आहे. स्वयंपाक करताना तुम्ही जे तेल वापरतो त्यामध्ये बऱ्याच वेळा आपल्याकडून काहीतरी तळण वगैरे होत असतं किंवा खरकटे हात लागले जातात, तर असं तेल मग देवपूजेमध्ये वापरू नका. जेव्हा तुम्ही तेल खरेदी करतात तर त्यातलं काही तेल तुम्ही सुरुवातीला देवपूजेसाठी काढून ठेवा आणि नंतर मग तुम्ही ते स्वयंपाकामध्ये वापरू शकता. आता आपण नैवेद्याबद्दलची माहिती जाणून घेऊया. जगभर पसरलेल्या आपल्या हिंदू भाविकांमध्ये देवाच्या भक्तीचे अनेक प्रकार पाहायला मिळतात. त्यातले काही मूलभूत असले तरी त्यांची पुढे रूपे स्थानिक पद्धतीने बदललेली दिसतात. म्हणजे स्थानापरत्वे आपल्याला या पूजेमध्ये थोडाफार बदल किंवा नैवेद्यामध्ये सुद्धा बराच बदल आढळतो. देवाच्या षोडशोपचार पूजेमध्ये नैवेद्य अर्पण करणे हा एक महत्त्वाचा उपचार आहे. आपल्याकडे अनेक ठिकाणी देवाला नैवेद्य अर्पण करताना प्रसादाचं पान झाकून आणलं जातं. म्हणजेच काय, त्या नैवेद्यावर काहीतरी झाकण असतं, केळीचं पान म्हणा किंवा ताट म्हणा. तर असं का केलं जातं हा प्रश्न अनेक जणांना पडत असेल, तर त्याचंच उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओतून देणार आहे. अयोध्येतील राममूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेनंतर जेव्हा नैवेद्य अर्पण करण्यात आला तेव्हा आपल्या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या शेजारीच उभे असलेल्या उडुपीच्या पेजावर मठाचे स्वामी विश्वप्रसन्न तीर्थ यांनी पटकन उत्तरीय वस्त्राने आपला चेहरा पूर्ण झाकून घेतला. त्यामुळे लोकांची उत्सुकता खूप जास्त वाढली की असं का केलं असेल. आपण कुणीही प्रसाद म्हणून खाण्याआधी परमेश्वराने तो नैवेद्य स्वीकारावा अशी भक्तांची इच्छा असते. म्हणजेच काय, आपण जो नैवेद्य देवाला ठेवतो त्यानंतर थोड्या वेळाने आपल्याला तो घेतो तेव्हा नैवेद्याचं रूपांतर प्रसादामध्ये होत असतं. त्यामुळे जेव्हा आपण तो देवाला अर्पण करतो तेव्हा त्याला नैवेद्यच म्हणायचं, बरेच जण त्याला प्रसाद म्हणतात आणि जेव्हा तो आपल्याला खाण्यासाठी आपण जेव्हा घेतो तेव्हा त्याला प्रसाद म्हणायचं. परंतु हा नैवेद्य अर्पण करत असताना त्यातील पदार्थांचा रंग, सर्वत्र पसरणारा गंध यामुळे मनाने ते पदार्थ आपण आधीच उष्टे करतो, त्यामुळे कळत नकळतपणे आपली वासना त्यावर बसते. त्यामुळे जेव्हा तुम्ही नैवेद्य तयार करतात किंवा घरून जेव्हा तुम्ही नैवेद्य मंदिरामध्ये देवासाठी घेऊन जातात तेव्हा तो नेहमी झाकून न्यायचा. तसं बाहेर जाताना तर आपण झाकूनच नेतो, पण घरामध्ये सुद्धा आपल्याला देवघरामध्ये म्हणा किंवा तुळशीमध्ये म्हणा नैवेद्य ठेवायचा असतो तर तो लगेच झाकून घ्यायचा आणि नंतरच देवासमोर तो उघडा करून ठेवायचा.
पूर्वी जी मंदिरं असायची म्हणजेच देवालयं असायची, तर त्यांच्या आवारामध्ये ज्या काही पाकशाळा असायच्या तर तिथे तयार केलेले पदार्थ देवाला अन्न नैवेद्य म्हणून अर्पण करण्यासाठी पानात वाढून ते देवापर्यंत आणले जात असत. या मार्गिकेमध्ये त्या पदार्थांवर धूळ कचरा उडणं किंवा एखाद्या पक्षाने तो खाण्याचा प्रयत्न करणं या गोष्टी व्हायच्या. तर ते टाळण्यासाठी त्यावर दुसरं केळीचं पान, पत्रावळी किंवा एक ताट ठेवून किंवा वस्त्रानं झाकून ते नैवेद्याचं ताट आणलं जायचं. आपल्याकडे सुद्धा लोकरीचे ते छान असे वस्त्र तयार केलेले असतात आणि जे नैवेद्यावर आपण झाकण टाकण्यासाठी सुद्धा बऱ्याचदा वापरत असतो. त्या अन्नावर आपली वासना जाऊ नये म्हणून काय करायचं, जेव्हा तुम्ही देवासमोर नैवेद्य ठेवत असतात तर अगोदरच तो झाकून न्या. देवासमोर ठेवताना आपले डोळे बंद करून घ्यायचे. एकदा की देवाने तो नैवेद्य बघितला अशी आपली धारणा झाली की आपले डोळे आपण उघडायचे आणि नंतर आपण त्या नैवेद्याकडे बघितलं तरी पण काही फरक पडत नाही. आणि तुमच्या देवघराला जर पडदा असेल तर मग तुम्हाला डोळे बंद करण्याची सुद्धा काही गरज नाही. तुम्ही तो नैवेद्यावरचा जो काही कपडा, पान जे काही असेल ते अलगद काढून घ्या आणि त्या नैवेद्याकडे बघू नका. पडद्याच्या आत देवासमोर तो नैवेद्य ठेवून द्या आणि नंतर तुम्ही त्या नैवेद्याकडे बघितलं तरीसुद्धा चालतं. तर असे भरपूर पर्याय आहेत जे तुम्ही वापरू शकता. नैवेद्य अर्पण करताना त्या पदार्थांचा गंध आपल्याकडे येण्याऐवजी उजव्या हाताने देवाकडे पाठवला जातो. यावेळी प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा असे मंत्र म्हटले जातात आणि यामध्ये सुद्धा काही ठिकाणी थोडाफार फरक आपल्याला बघायला मिळतो, म्हणजे मंत्रसुद्धा थोडेफार वेगळे आपल्याला बघायला मिळतात. महाराष्ट्रामध्ये सुदैवाने प्रत्येक समाजामध्ये थोर संत होऊन गेले. त्या प्रत्येकाने महाराष्ट्राला सायुज्यता हा प्रकार सहज शिकवला आहे. देव आणि आपण हे वेगळे नाहीत. आपण म्हणजेच देव आणि देव म्हणजेच आपण. यामुळे देवाला दाखवलेला नैवेद्य हा भक्ताच्या हक्काचा प्रसादच होतो. संत नामदेवांनी देवाला ठेवलेला नैवेद्य देवाने खाल्ला अशी आख्यायिका आहे. तर खुद्द नामदेव महाराजांनी त्यांच्या एका हिंदी कवनामध्ये देवालाच प्रश्न विचारला आहे. मी फुले ओवून तुला माला करून घालावी म्हणत होतो, मग तू आधीच भुंगा होऊन त्याचा वास घेतलास, मग मी काय करू? तुला खिरीचा नैवेद्य दाखवावा असे म्हणत होतो, पण गाईचे दूध तू बछडा होऊन आधीच उष्टे केले, काय करू? तर तो अभंगसुद्धा मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवते, तो तुम्ही वाचून घेऊ शकता. त्यामुळे एकीकडे ही भावना आणि दुसरीकडे देवाचे अन्न हे आपली वासना, दृष्टी, ज्ञानेंद्रिये यामुळे आधीच उष्टे होण्याची भीती, हे दोन्ही प्रकार मानवी भावनांमुळे योग्य वाटतात. कुणी कसा भाव बाळगावा हाच तर भक्ती मार्गातला कळीतला मुद्दा आहे.
तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नैवेद्य आणि दिवा या दोन्हींची माहिती दिली. ती तुम्हाला कशी वाटली, कोणत्या गोष्टी तुम्हाला नव्याने समजल्या हे कमेंट्सद्वारे सांगायला विसरू नका. या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे प्रत्येकाला याची माहिती मिळेल. जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला तुम्ही लाईक करू शकता आणि असेच छान छान नवनवीन माहितीचे व्हिडिओ ऐकण्यासाठी तसेच पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.